निशिकांत दादांनी, आमच्या जिल्हा अध्यक्षांनी काही भावना व्यक्त केल्या, संग्राम भाऊंनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यामध्ये निश्चितपणानं देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देशासाठी केलेली ही एक देशसेवेच्या व्रतातून केलेलं काम आपण सगळ्या मंडळींनी पाहिलंय. आपण पाहिलं तर दोन हजार चौदा पूर्वी या देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर होती. आज देशाची व्यवस्था जगामध्ये पाचव्या क्रमांकावर आहे आणि उद्याच्या दोन वर्षामध्ये ती अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर निश्चितपणानं जाईल हा आत्मविश्वास मोदी साहेबांनी दिला आहे. त्याच्यामुळे भारत देश हा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, ही सगळी भूमिका आपण सगळी मंडळी निश्चितपणानं जाणतोय. देशाच्या सीमा सुरक्षित आहेत, देशांतर्गत दंगली नाहीत. या सगळ्या प्रक्रिया पाहिल्या तर मुलांसाठी, युवकांसाठी स्टार्टअप इंडिया सारख्या अनेक योजना आणले, महिलांसाठी योजना आणलेल्या आहेत. अगदी आयुष्यमान भारत कार्ड सारख्या योजना आणून वर्षातून पाच लाख रुपयांचं आरोग्याच्या लागणाऱ्या सगळ्या बिलांची माफी त्या आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून आपल्याला मिळते. साठ कोटी कार्ड वाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी या देशामध्ये आयुष्यमान भारत कार्ड वाटण्याच्या माध्यमातून आपण पाहतोय. यासाठी सगळी सरकारी यंत्रणा राबवली जाते. लोकांना त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. लोकांच्यावर आलेलं गंडांतर, लोकांच्यावर आलेलं बांधण हे आरोग्याच्या माध्यमातून खूप मोठा खर्च वाढतो, म्हणून मोदी साहेबांनी यांची काळजी घेतली आणि आयुष्यमान भारत कार्ड या ठिकाणी देण्याची भूमिका घेतली. अनेक गोष्टीमध्ये योगदान आपल्याला अनेक स्कीमा सांगता येतील. संग्राम भाऊंनी एका गोष्टीचा उल्लेख केला, क्षारपड प्रोग्रामचा. महत्वाची भूमिका या परिसरामध्ये सातत्यानं जमिनीचा निचरा हो न होण्यानं या ठिकाणी जमिनी क्षारपड व्हायला लागले. मधल्या काळात त्याचा सर्वेचा खास बाब म्हणून या ठिकाणी भाऊ तुम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष होता, मी खासदार होतो, आपण तो प्रयत्न केला, त्या सर्वेक्षणाच्या बाजू सगळ्या मान्य झाल्या. सर्वेक्षण झाल्यानंतर लोकांची एवढीच मागणी आहे की वीस टक्के शेतकऱ्यांना जे भरायला लागतंय आर के व्ही I मधनं ते आपण दहा टक्क्यावर यावं, त्यामध्ये राज्य सरकारनं ती भूमिका घ्यावी. यासाठी आजच दुपारी आणि पुन्हा इस्लामपूरला देवेंद्र भाऊ येत आहेत, त्यांच्याशी ती चर्चा करू.
या सगळ्या गोष्टींची निदान दहा टक्के कमी व्हावं ही सोडवणूक आम्ही करू हा विश्वास या निमित्तानं देतो. आयुष्याची ती पिढ्यानपिढ्याची आपली भाकरी आहे आणि जर ती क्षारपड जमीन होऊन बाद झाली तर प्रचंड न होणारं भरून न हो भरून न येणारं नुकसान या ठिकाणी या शेतकऱ्यांचं होणार आहे. मी एवढाच आपणाला विश्वास देतो की ही भूमी औदुंबर म्हणून साऱ्या महाराष्ट्रात, साऱ्या देशात या ठिकाणी माणसं दर्शनाला येतात. अशा या भूमीमध्ये निश्चितपणानं आपण जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून नितीन नवलेंना या ठिकाणी निवडून दिलं होतं. आज ही प्रक्रिया पुढे त्याच पद्धतीनं सगळ्यांनी काम करून या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून काम करण्याची भूमिका संग्राम भाऊंनी घेतली, ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मी आपल्याला अधिक वेळ न घेता एवढंच सांगतो की उद्याच्या काळामध्ये सात तारखेला अवधी कमी राहिला आहे. आपण सगळ्यांनी या त्या मतदानाच्या दिवशी उन्हाळ्याचा तडाखा जरी असला तरी सकाळी सगळ्यांनी जाऊन आणि दुपारी तीन नंतर जाऊन राहिलेल्या लोकांनी मतदान करावं. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं आलं पाहिजे. ही निवडणूक देशाची आहे. प्रधानमंत्री म्हणून गेल्या दहा वर्षातला अनुभव मोदी साहेबांचा आपण पाहतो, तेव्हा अशा माणसाच्या हाती देश सुरक्षित आहे. त्यांच्या हाती पुन्हा देश देण्यासाठी आपण सज्ज होऊया. कमळासमोरचं बटन दाबूया आणि मला मोठ्या मताधिक्याने विजयी करा ही भूमिका या निमित्तानं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.